शिवरायांचे बालपण. नमस्कार बालमित्रांनो, हा पहा, हा आहे शिवनेरी किल्ला, ज्या ठिकाणी आपल्या शिवरायांचा जन्म झाला. ते दिवस फार धामधुमीचे होते. उत्तरेकडून मुघल बादशाह शहाजहान याने दख्खन सर करण्यासाठी मोठे सैन्य रवाना केले. शहाजीराजांच्या जहागिरीचे गाव पुणे विजापूरच्या आदिलशहाने बेचिराख करून टाकले. आता करणार काय? शहाजीराजे अडचणीत सापडले. इकडे आड तिकडे विहीर, जाणार कुठे? अशात जिजाबाई गरोदर होत्या. तेव्हा त्यांना सुरक्षित ठिकाणी ठेवायचे कुठे? तेव्हा शहाजीराजांना एका किल्ल्याची आठवण झाली. चारी बाजूनी उंच कडे, भक्कम तटबंदी आणि बळकट दरवाजे असलेला हाच तो किल्ला, ज्याचे नाव शिवनेरी. शिवनेरीवर विजयराज हे किल्लेदार होते. ते भोसल्यांच्या नात्यातलेच. जिजाऊंच्या संरक्षणाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली. शहाजीराजे मुघलांवर चालून गेले आणि तो सोन्याचा दिवस उजाडला. फाल्गुन वैद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. शिवनेरीच्या नगारखान्यात सनई चौघडे वाजत होते. अशा मंगलक्षणी जिजाऊंच्या पोटी पुत्र जन्मला. मराठी मातीचा, या महाराष्ट्राचा वाघ जन्मला. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून बाळाचे नाव शिवाजी ठेवले. आपली आई जशी आपल्याला मायेने कुरवाळते, जवळ घेते, छान छान गोष्टी सांगते, तसेच जिजाऊ शिवरायांना जवळ घेत, मायेने कुरवाळत, छान छान गोष्टी सांगत. शिवरायांना कृष्णाच्या, भीमाच्या आणि अभिमन्यूच्या गोष्टी फार आवडायच्या. मोठे झाल्यावर त्यांच्यासारखे पराक्रमी व्हावे असे त्यांना वाटायचे. तसेच साधू संतांच्या चरित्रातील गोष्टी ऐकून साधू संतांविषयी आदरबुद्धी त्यांच्यात निर्माण झाली. त्याचप्रमाणे आपणही थोर व्यक्तींचा, त्यांच्या विचारांचा आदर केला पाहिजे. गरीब मावळ्यांची मुले शिवरायांबरोबर खेळायला येत. त्यांना शिवराय खूप आवडायचे. शिवराय त्यांच्या घरात जाऊन त्यांची कांदा भाकरी आवडीने खायचे. त्यांच्याशी गमतीदार खेळ खेळायचे. मातीचे किल्ले बनवणे, हत्ती व घोडे बनवणे, लपंडाव, चेंडू, भोवरा हे त्यांचे खेळ असायचे. मावळ्यांची मुले म्हणजे रानातील पाखरे. ती पोपट, कोकिळ, वाघ यांचे हुबेहूब आवाज काढायचे. तुम्हालाही येतात ना असे काही आवाज काढायला? इकडे शहाजीराजे निजामशाहीत परतले खरे, पण त्यांना स्वास्थ्य मिळाले नाही. निजामशाहीच्या धरसोडी वृत्तीमुळे त्यांनी निजामशाही सोडली आणि ते मुघलांच्या सेवेत रुजू झाले.
मुघल बादशाह शहाजहानने त्यांना सरदारकी बहाल केली. दरम्यान वजीर फतेखानच्या कटकारस्थानाला संतापून त्यांनी मुघलांची बाजू सोडली व स्वतःच्या सामर्थ्यावर मुघलांना धडा शिकवण्याचे ठरवले. पण मुघल व आदिलशाही एकत्र आल्याने शहाजीराजांची शक्ती अपुरी पडू लागली. तेव्हा सोळाशे छत्तीस साली त्यांनी मुघलांशी तह केला. त्यांचे स्वराज्य स्थापनेचे स्वप्न अपुरे राहिले. पण या सर्वामुळे मराठी लोकात धाडस निर्माण झाले. शिवरायांना त्यांचा हाच आत्मविश्वास पुढे स्वराज्य स्थापनेसाठी उपयोगी पडला. यानंतर पुढे शहाजीराजांची आदिलशहाने कर्नाटकात काही प्रदेश जिंकण्यासाठी कामावर नेमणूक केली. शहाजीराजे कर्नाटकात गेल्यानंतर काही काळाने जिजाबाई आणि शिवरायही त्यांच्याकडे गेले. शिवरायांचे महाराष्ट्रातील बालपण धामधुमीत गेले होते. आज या किल्ल्यावर तर उद्या त्या किल्ल्यावर अशी जिजाऊ शिवबांची धावपळ चालू असायची. त्यावेळी वडिलांच्या पराक्रमाच्या गोष्टी लहानग्या शिवबाच्या कानी पडत असत. पुढे कर्नाटकात आल्यावर या मायलेकरांना थोडा स्वस्थपणा मिळाला. कर्नाटकातील अनेक राजांना शहाजीराजांनी जिंकले. तेव्हा आदिलशहाने त्यांना बंगळूरची बक्षीस दिले. आता बंगळूर हे शहाजीराजांनी आपले मुख्य ठाणे केले आणि तेथे ते एखाद्या राजासारखे वैभवात राहू लागले, दरबार भरवू लागले.